नमस्कार कास्तकार बंधू आणि भगिनींनो, आपल्या आवडत्या कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज गोष्ट करूया एका फळाची. एखाद्या मंगल प्रसंगी या फळाचा रस आपण आनंदाने खातो, या फळाचा ज्यूस सगळेच आनंदाने पितात आणि या फळाला फळांचा राजा म्हणतात. अगदी बरोबर. आजचा आपला विषय आंबा या फळावर आधारित आहे. आंबा बागेचे बहार व्यवस्थापन हा आजचा आपला विषय आणि या विषयीची माहिती आणि मार्गदर्शन देण्याकरता तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत डॉक्टर मेघा डहाळे मॅडम, उद्यान विद्यावेत्ता व प्रमुख प्रादेशिक फळ संशोधन केंद्र काटोल इथून. मॅडम, कृषीदर्शन कार्यक्रमात सर्वप्रथम आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
मॅडम, आजचा जो आपला विषय आहे याच्या अनुषंगाने आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि त्यासोबतच आंब्यांच्या ज्या लोकप्रिय जाती आहेत सर्वप्रथम त्याच्याबद्दल आम्हाला आपण सांगावं.
आंब्याच्या प्र प्रमुख जाती आहेत तर दहा ते पंधरा जाती प्रमुख आहेत, अशा भरपूर जाती आहेत आपल्या आंब्याच्या. आणि आंब्यामध्ये आहे एक सर्वप्रथम तर आपल्या महाराष्ट्रातला आवडता आंबा हापूस, जो कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पिकवला जातो किंवा होतो.
हम्म.
तिथलं जे हवामान आहे ते त्या हापूस आंब्यासाठी अतिशय म्हणजे सुटेबल किंवा पोषक हवामान आहे.
पोषक आहे. हम्म.
आणि हापूस हा आंबा हा जगभरात लोकप्रिय आहे किंवा त्याला ग्राहकांची पसंती आहे पहिल्या नंबरवर.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आहे चौसा आहे, आम्रपाली आहे, त्याच्यानंतर नागिन आहे किंवा लंगडा आंबा आहे, केशर आहे. आता हळूहळू हापूस आंब्याच्या खालोखाल केशरला सुद्धा लोकप्रियता जास्त मिळून राहिलेली आहे आणि प्रामुख्याने तो गुजरातमध्ये होतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा केशर आंब्याला पोषक हवामान आहे. भरपूर आपल्या इकडले शेतकरीसुद्धा केशर आंब्याचं उत्पादन घ्यायला लागले आहेत.
म्हणजे एकूणच उत्पादन आणि मागणी दोन्ही बाजूनी आंबा एक असं सशक्त फळ आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बिलकुल बिलकुल.
तर यासोबतच मॅडम आम्हाला सांगा की आंब्याचं भारतातील आणि महाराष्ट्रातील जे लागवडीचं क्षेत्र आहे त्याबद्दल आपण आम्हाला काय सांगाल?
क्षेत्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर सर्वप्रथम पहिला नंबर आंध्र प्रदेशचा येतो. आंध्र प्रदेश खालोखाल ओरिसा येतो, त्याच्यानंतर कर्नाटक आहे, महाराष्ट्र आहे आणि गुजरात या प्र प्रमुख राज्यांमध्ये आपल्याला आंब्याचं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं.
आणि आंब्याचे पीक घेणारे प्रमुख राज्य कोणते? आणि जर महाराष्ट्राची गोष्ट केली तर प्रमुख जिल्हे तुम्ही सांगू शकाल का?
तर महाराष्ट्रामध्ये प्रमुख जिल्हे आहेत, प्रमुखतः आहे कोकण जो विभाग आहे, त्या कोकण विभागामध्ये आंबा भरपूर होतो.
हां.
जर आपण कंपॅरिझन जर केलं तर विदर्भ आणि मराठवाड्यापेक्षा किंवा पश्चिम महाराष्ट्रापेक्षा तर को कोकणाचा हा राजाच आहे आंबा आणि त्याच्या खालोखाल मराठवाड्यात घेतलं जातं आणि परभणी आहे किंवा अहमदनगर आहे, हे प्रमुख जिल्हे आहेत की आंबा उत्पादन घेणारे जिल्हे प्रमुख आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं. मॅडम, आम्हाला यानंतर सांगा की आंबा पीक वाढीसाठी खत व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थापन कसं करावं आपण?
आंबा मोहर येणे किंवा आंब्याला फळधारणा होणे किंवा फळ परिपक्व होऊन त्याला बाजारपेठेत चांगली मागणी होणे यासाठी संपूर्ण वर्षभराचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि हे व्यवस्थापन अगदी आपण आंबा हार्वेस्ट करतो तेव्हापासून त्याचं व्यवस्थापन सुरू होतं. त्याच्यात जर आपण बघितलं तर खत व्यवस्थापन हे आंबा आपण जून महिन्यापर्यंत त्याचं हार्वेस्टिंग चालतं, म्हणजे आंबा उतरवणे झाडावरून, पिकलेला आंबा उतरवणे किंवा संपूर्ण झाडावरती फळे उतरवणे, तर ते हे आपल्या जून महिन्यापर्यंत ही शेवटच्या आठवड्यापर्यंत ही प्रक्रिया चालते. आणि त्याच्यानंतर आपलं होतं स खत व्यवस्थापन सुरू. तर खत व्यवस्थापन आपण मुख्यत्वे जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैपर्यंत आपण देऊन द्यायला पाहिजे. तर खत व्यवस्थापनामध्ये पहिले तर आहे प्रा जे प्राथमिक जे खतं आहेत, जर नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे, ज्यालाच आपण एन पी के म्हणतो, तर हे तीन मुख्यत्वे खतं हे खूप आवश्यक आहे सुरुवातीच्या हार्वेस्टिंग केल्यानंतर सुरुवातीच्या त्याच्या वाढीसाठी किंवा बाकी पण जे काही फुलोरा येणे आहे किंवा परिपक्वता आहे किंवा त्या झाडामध्ये ओव्हरऑल त्याची जी ग्रोथ आहे त्याच्यासाठी हे तिन्ही खतं खूप महत्त्वाचे आहेत. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नत्राचा जर रोल आहे, नत्राचा रोल हा असा आहे की झाडाचे पानं आणि झाडाची संपूर्ण वाढ करणे. तर नत्रामध्ये काय होतं की आपलं जो पानं आपल्याला झाडाची पानं हिरवे दिसतात, ते हिरवे कशासाठी दिसतात, ते ते हरितद्रव्य तयार करणे आणि हे या नत्राचं कार्य आहे.
हं.
आणि आपण जर बघितलं की आपण नत्र कमी झालं आहे हे आपल्या झाडाला कसं ओळखावे, तर जुनं जे पानं आहेत झाड जुनं जुने जे पानं आहेत झाडाची ते हळूहळू पिवळी पडतात आणि पिवळी पडल्यानंतर ते खाली गळून पडतात, तेव्हा आपण ओळखायचं की नत्राचे प्रमाण आपल्या झाडाला कमी पडत आहे.
हं.
आणि नंतर मग आपण बघितलं तर स्फुरद, स्फुरद हे फॉस्फरस ज्याला आपण म्हणतो त्याचा रोल असा आहे की ज्या झाडांच्या पांढऱ्या पेशी आहे मुळांच्या त्याची वाढ करणे आणि या पांढऱ्या पेशी काय करतात की अन्नद्रव्य त्या झाडाला पुरवठा करतात त्या पेशीद्वारे, पांढऱ्या पेशीद्वारे. तर ह्या स्फुरदचा सुद्धा खूप मोठा याच्यामध्ये रोल आहे या खत व्यवस्थापनामध्ये. त्याच्यानंतर आपण बघितलं पालाश. पालाशमध्ये असं आहे की पालाश हे त्या फळांची क्वालिटी आहे किंवा त्याचा रंग आहे किंवा स्वाद आहे थोड्याफार फरकाने, हा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करतो कोण, तर पालाश. तर ह्या सगळ्या एन पी के आहे या तिन्ही याचा नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही याचा खूप मोठा या खत व्यवस्थापनामध्ये त्याचा खूप मोठा वाटा आहे आंब्याच्या खत व्यवस्थापनामध्ये.
एक फुलधारणा या विषयी आपण बोललात आपल्या उत्तरामध्ये, तर याबद्दल माझा एक प्रश्न आहे की अनियमित जेव्हा फुलधारणा होते फळाला, तर याच्यासाठी काय उपाययोजना आपण करावी?
अनियमित फुलधारणा प्रत्येक आपल्याला असं आम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कधी जातो, व्हिजिट देतो, तेव्हा आम्हाला भरपूर शेतकरी आम्हाला सांगतात की मॅडम आपल्या आमच्या शेतामध्ये यावर्षी फुलधारणा झाली नाही किंवा झाली तरी फार कमी झाली.
हं. हं.
तर याच्यामध्ये अल्टरनेट बिअरिंग हा थोडासा प्रॉब्लेम याच्यामध्ये आंब्यामध्ये आहे की एक वर्ष आल्यानंतर एक वर्ष तो येत नाही. तर याच्यामध्ये आपण किंवा फुलोरा जो आहे तो आला तर तो टिकत नाही. शंभर टक्के आपल्याला बघा, आपण रस्त्याने पण जाताना किंवा प्रवास करताना आपल्याला आंब्याची झाडं दिसतात आजूबाजूला आणि असे आपल्याला वाटतं की बापरे किती फळ फुलधारणा झाली याची, म्हणजे असं वाटतं की शंभर टक्के फुलधारणा झाली आहे.
हं. हं.
किंवा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये झाडं असतात तर त्यालासुद्धा असं वाटतं की नाही माझ्या शेतामध्ये शंभर टक्के फुलधारणा झाली आहे, म्हणजे यावर्षी मला शंभर टक्के नक्कीच आंब्याचे फळं नक्की मिळ मला मिळतील.
हं, हं.
पण याच्यामध्ये काय होतं की फु फुलोरा जो आहे तो फुलोरा हा हा शंभर टक्के जरी येत असेल तरी तो झाडावर पन्नास टक्केच टिकतो आणि पन्नास टक्के काही ना काही कारणाने तो गळून पडतो.
हं. हं. हं.
तर याच्यामध्ये फुलोरा जो आहे तो कशामुळे गळून पडतो, तर त्याच्यामध्ये आहे की त्याच्या वर्षभराचं व्यवस्थापन.
हं.
म्हणजे शेतकऱ्यांनी आंबा पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना असं वाटतं की फुलोरा जर डिसेंबर आणि जानेवारीमध्ये येत आहे तर आम्हाला काहीतरी नोव्हेंबरमध्येच काहीतरी सांगावं किंवा डिसेंबरमध्ये सांगावं की जे पटकन फुलोरा हा चांगला आला पाहिजे.
हं.
पण हा फुलोरा एकाएकी चांगला येत नाही, त्याला पूर्ण वर्षभराचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन मी सुरुवातीला सांगितलं, त्याच्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन आहे त्याचं, आणि अजून अन्नद्रव्य आपल्याला त्याची कमतरता कशी ओळखायची आहे हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थापन आहे.
हं. हं.
तर हे सगळ्या जे क पूर्ण वर्षभराचं जे व्यवस्थापन आहे ह्या फुलोऱ्याला कारणीभूत आहे.
म्हणजे फक्त नोव्हेंबर डिसेंबरमध्ये माहिती जे कास्तकार बंधू भगिनी घेतात त्याचा काही तसा फायदा किंवा उपयोग नाही आहे.
उपयोग नाही,
त्यांना वर्षभराचा पूर्ण आढावा घेऊन त्यांची लागवड वगैरे व्यवस्थापन करावं लागतं.
व्यवस्थापन करावं लागेल.
ही एक खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलीत आपण आणि ज्याचा नक्कीच कास्तकार बंधू भगिनींना खूप फायदा होईल.
हो.
यासोबतच आपल्याला काय वाटतं, इतर काय कारणं असतील मोहर गळण्याचे कुठल्याही फळबागेत म्हणा?
मोहर गळण्याचे कारण म्हणजे पहिलं तर आहे की त्याचं समजा आता आपल्या इथे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोहर आला तर लगेच काय होतं की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये अवकाळी पाऊस येतो.
हं. हं. हां.
आणि अवकाळी पाऊस आल्यानंतर काय होतं की फुलोरा हा अर्धा गळून पडतो.
गळून पडतो.
आणि जेव्हा अगदी सुरुवातीला अगदी पी साईजचे फु फ्रूट्स त्याला पकडायला लागतात त्याच वेळेस हा फुलोरा गळून पडतो. आणि याच्यामध्ये अवकाळी पाऊस तर आहेच आहे आणि त्याच्यामध्ये अजून हा जो वातावरणाचा असमतोलपणा आहे हा सुद्धा कारणीभूत आहे. आता फुलोरा या यासाठी आपल्याला पंधरा डिग्री सेंटीग्रेड वातावरण जवळपास आवश्यक असतं, कमी जास्त प्रमाणात पंधरा डिग्री सेंटीग्रेड आवा म्हणजे थंडी ही त्याला पोषक आहे फुलोरा चांगला येण्यासाठी.
हं.
तर ही कमी जास्त झाली तरीसुद्धा हा हे एक सुद्धा कारण आहे की फुलोरा गळून पडण्याचं. आणि परत आहे की किडी, तर किडीमध्ये मुख्यतः तुडतुडे, तर तुडतुडेसुद्धा या फुलोऱ्याला कारणीभूत आहेत.
हं. हं.
तर हे दोन तीन जे फॅक्टर आहेत हे फुलोरा गळून पडण्याचे कारण आहेत.
आंब्याला येणारे जे नर आणि संयुक्त जो फुलोरा आहे ते कसे काय ओळखावे हे आम्हाला सांगा.
नर आणि संयुक्त फुलामध्ये संयुक्त फुलामध्ये अशी वाटी असते, वाटी टाईप त्या फुलोऱ्यामध्ये दिसतं आपल्याला आणि त्याच्यातून दोन अशा रेषा आपल्याला बाहेर पडलेल्या दिसतात, ते आपण ओळखायचे की ते संयुक्त फुलं आहेत म्हणून.
हं. हं. अच्छा, म्हणजे ही याची एक बेसिक ओळख आहे असं.
हां, तर हे ओळख आहे. हां,
यासोबतच मला विचारायला आवडेल की एक जनरल प्रश्न असतात काही कास्तकार बंधू भगिनींचे जे साधारणपणे त्याची उत्तरं त्यांना मिळत नाहीत, तर असे काही आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये असे काही प्रश्न आहेत का की जे कास्तकार बंधू सारखे सारखे विचारत राहतात आणि त्याची उत्तर आपण आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमाने आपण देऊ शकतो त्यांना?
मी पहिलेच तुम्हाला आपल्या आपण चर्चा केली की फुलोरा हा त्यांचा मेन हे असतो की फुलोरा टिकत नाही आणि खतं द्यायचे तर कसे द्यायचे आपण, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, हा त्यांचा थोडा फूट फरकाने असे प्रश्न छोटे छोटे प्रश्न असतात आम्हाला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
तर खतं व्यवस्थापनामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की खतं व्यवस्थापनमध्ये थोडा एन पी केचा रोल आहे.
हं. बरोबर.
पाणी व्यवस्थापनमध्ये झाडाच्या वयानुसार आपण त्याला पाणी द्यायचं.
हं, हं.
झाड हे झाडाचं एक ते पाच वर्ष, पाच ते दहा वर्ष, आणि जर तुम्हाला पूर्ण फळ आंब्याच्या झाडापासून तीनशे ते चारशे फळं जर आपल्याला पाहिजे असतील तर त्या झाडाचं वय दहा वर्ष नक्कीच असायला पाहिजे.
हं. बिलकुल.
आणि दहा वर्षानंतरच ते झाडं तुम्हाला तीनशे ते चारशे फळं नक्की देतील.
अ,
आणि पाच वर्षानंतर जर तुम्हाला तुम्ही जर त्याच्याकडून जर अपेक्षा केली की या पाच वर्षाच्या झाडाचं आम्हाला एवढे अपेक्षित आहे किंवा फुलोरासुद्धा हा रेग्युलर यायला पाहिजे किंवा फुलोरासुद्धा शंभर टक्के यायला पाहिजे, तर हे शक्य नाही.
हं.
त्या झाडाचं वय जे आहे पूर्ण त्याची संपूर्ण ग्रोथ होण्याचं हे आठ ते दहा वर्षाचं आहे.
अ, मॅडम, प्रश्न अजूनही आहेत पण तूर्त वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीचे. तर मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन हा कार्यक्रम. लवकरच पुन्हा परत येऊया.
बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आज डॉक्टर मेघा डहाळे मॅडम आपल्याला आंबा बागेचं बहार व्यवस्थापन याविषयीची माहिती देत आहेत. तर मॅडम, आपला विषय जो सुरू आहे त्याच्या अनुषंगाने पुढचा आमचा प्रश्न हा आहे की बरेचदा आंब्या आंब्याच्या बागेत जो आहे तो फुलोरा येतो आणि परत पुन्हा एकदा फेब्रुवारी मार्चमध्ये फुलोरा येतो, तर याची काय कारणं आहेत?
फुलोरा आंब्याच्या झाडाला मुख्यत्वे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्येच फुलोरा येतो.
हम्म.
पण काय होतं की परत काय होतं की फे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात आणि फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस येतो.
हम्म.
आणि या अवकाळी पावसामुळे काय होतं की झाडावर आलेला जो फुलोरा आहे त्याच्या एक फुलोरा असताना सुद्धा कोवळी पालवी फुटतात आणि परत अजून फुलोरा येतो. तर हा जो फुलोरा आहे हा फुलोरा काय करतो, पहिले आलेला जो फुलोरा आहे त्याला अन्नद्रव्य म्हणजे अन्नद्रव्य त्याचं घेऊन घेतं किंवा त्याला पी साईजचे जे फ्रूट्स येतात जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात, तर ते पी साईजचे जे फ्रूट्स येतात त्याचंसुद्धा अन्नद्रव्य हा दुसरा येणारा अवकाळी पाऊस आल्यानंतर जो येणारा फुलोरा आहे तो अन्नद्रव्य घेऊन घेतो. आणि परिणामी काय होतं, पी साईजचे जे फुलं फ्रूट्स आहेत किंवा फळं आहे त्याची परिपक्वता लवकर होत नाही आणि जो फुलोरा जो पहिला आलेला आहे तो सुद्धा काही अंशी दहा ते वीस टक्के सुद्धा हा गळून पडतो. तर हा एक हे एक दोन मुख्य कारणं आहेत की जो प फुलोरा जो दुसऱ्यांदा येतो त्याचं जे उप कारणं आहेत की दोन कारणं आहेत.
त्याची जी कारणं आहेत ती अशा पद्धतीने आहेत ती.
किंवा अजून याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की अगदी सडनली वातावरण चेंज होणे किंवा टेम्परेचर क कमी जास्त होणे हे सुद्धा त्याच्यामागचा एक मोठा कारण आहे
हम्म. हम्म, हम्म. कारण आहे. म्हणजे जी टेम्परेचरची आपण गोष्ट करत होतात, म्हणूनच कोकणा कोकण या बाजूला कदाचित कमी टेम्परेचर असल्यामुळे तिथे आंब्याचा जो प्रसार आहे तो खूप जास्त आहे आणि म्हणजे हेच कारण असू शकतं ना?
असू शकतं. आता कोकणातला जर आपण विचार केला तर कोकणमध्ये सागरी किनारपट्टी खूप आहे आणि या सागरी किनारपट्टीचा जो जो वातावरण आहे तिथलं किनाऱ्याजवळचं म्हणजे समुद्र किनाऱ्याचं जे वातावरण आहे त्या आंब्याच्या उत्कृष्ट फळांसाठी किंवा फळांची प्रत चांगली होण्यासाठी हे अतिशय अनुकूल वातावरण आहे.
हां. हं.
आणि याचा परिणाम काय होतो, जसं जसं तुम्ही समुद्र सपाटीपासून दूर दूर आंब्याचं उत्पादन जर घ्याल तर त्याची क्वालिटी ही हळूहळू कमी होत जाते.
हं. हां.
तर जो म्हणून आपला जो हापूस आहे तो त्या रत्नागिरी म्हणा किंवा कोकणातला अजून देवगड भाग आहे तिथे आपल्याला हा समुद्र किनाऱ्यावरचा जो हापूस आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आपल्याला पाहायला मिळतो.
हं. हं. बरोबर. यासोबतच आंबा व्यवस्थित पद्धतीने पिकायला कलतार ही जी पद्धत आहे किंवा कलतार हा जो प्रकार आहे तो त्याला कसा द्यावा आणि याचा अर्थ काय काय असतं कलतार?
कलतार हे कलतारलाच आपण पॅक्लोबिट्रोझॉल म्हणतो.
अच्छा.
आणि हे पॅट्रोबिट्रोझॉल कसं करतं की याचा जो रोल आहे तो आंब्याला जो अनियमितपणा आहे फुलोरा येण्यासाठी तो अनियमितपणा हा नियमित करतो.
हं, हं. अच्छा.
आणि पॅक्लोबिट्रोझॉलचं एक असं आहे की हे आपल्याला एक ते पाच वर्ष वयाच्या झाडाला आपल्याला देता येत नाही.
अच्छा.
याला झाडाची जी वय आहे आंब्याचं ते आठ ते दहा वर्षाचं व्हायला पाहिजे.
हं.
आणि आंब्यामध्ये आपण जर बघितलं तर या पॅक्ट्रोबिट्रोझलचा हा रोल असा आहे की झाडामध्ये जिब्रलिक ॲसिड हे नैसर्गिक तयार होतं आणि हे एक संप्रेरक आहे ज्याला आपण जे संप्रेरक काय करतं की झाडाची वाढ करतं.
हं, हं. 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 हं.
आणि हा जो पॅक्लोबिट्रोल जर आपण जेव्हा देतो तेव्हा हे वाढ त्याला थांबवतं त्या संप्रेरकाला म्हणजे ग्रोथ रेग्युलेटरला.
अच्छा. हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की जो फुलोरा येतो तो फुटतो त्या झाडाला.
हं. हां. हं.
आणि तसं पॅक्लोबिट्रोझॉल किंवा कलतार हे उत्तेजक जे आहे ते आपण झाडा आंब्याच्या झाडाला नियम नियमित फुलोरा येण्यासाठी आपण देतो.
हं.
आणि त्याचे भरपूर म्हणजे पद्धती आहे देण्याच्या.
हं.
जर शेतकरी बंधूंनी जर म्हटलं की मॅडम आमचं झाड पाच वर्षाचं झालेलं आहे आणि पाच वर्षाच्या झाडाला आम्ही कलतार देऊ का, की याला रेग्युलर खरंच फुलोरा येईल का, पण ते शक्य नाही.
हं.
त्यालासुद्धा त्याच्या झाडाची वयाची अट आहे, ते आठ ते दहा वर्षाचं होणं आवश्यक आहे.
हं.
आणि याच्यामध्ये पण झाडाचे तीन आपण जर क्लास केले, वर्गीकरण केले, आपल्या शेतामध्ये शंभर झाडं आहेत आंब्याचे आणि त्या शंभर झाडंही काही एकसारखे नाही आपल्याला पाहायला मिळत. त्याच्यामध्ये जर आपण वर्गीकरण केलं तर भरपूर पालवी असलेले झाडं, मध्यम पालवी असलेले झाडं आणि खुरटलेले झाडं.
हं.
तर शेतकरी बंधूंचं लक्ष कुठे जातं की खुरटलेल्या झाडाकडे. आणि हे खुरटलेले जे झाडं आहेत त्याला मुळातच पानं फार कमी असतात आणि पानं कमी असलेल्या झाडाला आपण कलतार देणं हे शक्य नाही.
हां. मॅडम, तूर्तास एका विश्रांतीची वेळ झाली आहे. आपण आपली या प्रश्नाच्या उत्तराची चर्चा अशीच सुरू ठेवूया. तर मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रम पाहत राहा. येतोय एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. तर मॅडम, आंबा बागेचे बहार व्यवस्थापन हा आपला विषय सुरू आहे आणि विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण कलतारबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगत होतात. तर आपण आपलं उत्तर तसं सुरू ठेवावं आणि कलतारबद्दल आम्हाला अजून सखोल माहिती द्यावी.
कलतार हे नियमित फुल फुलधारणा होण्यासाठी आपण वापरतो.
हं,
आणि याला आता मी सांगितल्याप्रमाणे की आंब्याचं जे वय आहे ते आठ ते दहा वर्षाचं असावं आणि झाडाला भरपूर पानं असावे.
हं.
झाडाला भरपूर पानं असावे, त्याच्या पा पानं असावे म्हणजे काय, तर झाडाचा विस्तारसुद्धा महत्त्वाचा आहे.
हं.
तर विस्तारामध्ये पूर्व पश्चिम हा दहा मीटर असावा आणि उत्तर दक्षिण हा आठ मीटर असावा.
हं.
म्हणजे याची जर बेरीज आपण बघितली तर अठरा असायला पाहिजे आणि म्हणजे सरासरी ही नऊ येते. तर या झाडाचा विस्तार बघून आपण त्याला पॅक्लोबिट्रोझॉल किंवा कलतार द्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये आहे की जर झाडाचा विस्तार जर असा असेल तर आपण सतरा एम एल कलतार याला द्यायला पाहिजे प्रति झाड. कलतार देण्याची सुद्धा पद्धत आहे की ते झाडाच्या भोवती आपण आळे करून जेव्हा आपण खतं देतो तर त्या खता खतं दिलेल्या आळ्याच्या एक फूट अलीकडे आपण कलतार द्यावा. आणि कलतार देताना अगदी अर्ध्या अर्ध्या किंवा दहा दहा मीट सेंटीमीटरच्या अंतराने छोटे छोटे आपण सहा इंचाचे गड्डे तयार करायचे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे कलतारचं जे सोल्युशन आपण बनवतो हे सोल्युशन आपण त्या गड्ड्यामध्ये ओतावं. म्हणजे कलतार देण्याची सुद्धा पद्धत अशी आहे की बरेचदा काय होतं की आपण खताची जी रिंग तयार करतो त्या त्या खताच्या रिंगेच्या तिथेच आपण हा कलतार देण्याचा प्रयत्न करतो, पण याच्यामध्ये याचा मग त्याचा पाहिजे तेवढा प्रादुर्भाव आपल्याला किंवा प्रभाव आपल्याला मिळत नाही त्या झाडा त्या प कलतारचा. त्याच्यासाठी सांगितल्याप्रमाणे खतं दिलेल्या रिंगेच्या अलीकडे जर आपण याचं अजून एक रिंग तयार करायची आणि त्या रिंगमध्ये आपण सहा अगदी दहा दहा सेंटीमीटरच्या अंतराने सहा सहा इंचाचे छोटे छोटे गड्डे करून त्याच्यात आपण हे सोल्युशन कलतारचं ओतायचं आणि मातीने झाकून घ्यायचं.
तर डॉक्टर मेघा डहाळे मॅडम, आंबा बागेचे बहार व्यवस्थापन याविषयीची खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण इतक्या सोप्या शब्दात आमच्या कास्तकार बंधू भगिनींना दिलीत. कृषीदर्शन कार्यक्रमात आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.